त्यांना बरेच दिवस सिद्धेश्वराचं दर्शनही घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस तेवढ्यापुरते आले असंही होईल, रोड शो होणार नाही. पण अजूनही काहीच आम्ही आमचं प्रस्ताव मांडायचा असतो. दिल्लीहून अजूनही हे टाइमटेबल आलं 10:30 ते 12, जवळजवळ दीड तास ते आहेत.
किती एक तास? 1.5 तास.
त्याच्यात ते पाहणी पण करणार, एक फ्लॅट ते पाहणार, त्याच्यानंतर बाकीची सगळी उद्घाटन स्टेजवर करणार.
दादा, तुमच्या त्या विचारमंथनच्या बैठकीमध्ये आपण असं म्हणालात की कार्यकर्त्यांनी भाजपला, मोदींजींना काही गिफ्ट द्यायचं असेल तर ते वेगवेगळ्या पद्धतीचे गिफ्ट असावे, विशेषतः इतर पक्षातील लोक देणार असेल तर कसा गिफ्ट द्यावा, काय नेमकं याच्यातून गिफ्ट
मी नाही म्हटलो.
बावनकुळेजी म्हणाले.
ओके. नाही नाही
असं काही गिफ्ट मिळेल का या दौऱ्यामध्ये मोदीजींना?
नाही, आणि मोदीजींच्या दौऱ्यामध्ये मोदीजींना गिफ्ट द्यावं एवढं मोठं काही गिफ्ट मला समोर दिसत नाही.
पण मोदीजींनी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस ते सोलापूर आले त्यावेळेस प्रत्येक वेळेस आम्हाला गिफ्ट दिलंय सोलापूरला. या दौऱ्यात सोलापूरकरांना काही वेगळं गिफ्ट मिळणार आहे मोदीजींच्या दौऱ्यात?
ते सोलापूरकरांच्या जवळजवळ बहुतांश मागण्या त्या त्यावेळेला आपण मोदीजींकडे केल्या, मोदीजींचा मान्य केला. त्याचा मोठा रे प्रकल्प आहे की ज्याच्यामध्ये हे होऊच शकत नाही, ते सुद्धा अडम मास्तरी मान्य करतो. असा एखादा पेंडिंग विषय हा आपण त्या दिवशी प्रास्ताविकामध्ये मांडू आणि त्यांचं अटेंटिव्हनेस इतका आहे की त्या प्रास्ताविकात मांडलेल्याचे सुद्धा ते नंतर त्यांच्या ऑफिसकडून विचारणा येते की भाई इसका प्रस्ताव भेजो, त्याचे डिटेल्स पाठवा. ओके.
Okay sir.